काश्यश्च परमेश्वासः शिखण्डी च महारथः। धृष्टद्युम्नो विराटश्च सात्यकिश्चापराजितः। द्रुपदो द्रौपदेयाश्च सर्वशः पृथिवीपते। सौभद्रश्च महाबाहुः शङ्खान् दध्मौ पृथक् पृथक्। सघोषो धार्तराष्ट्राणां हृदयानि व्यदारयत्। नभश्च पृथिवीं चैव तुमुलो वेणुनादयन्। ते भूपती होते अनेक द्रुपद द्रौपद्यादिक। हा काशीपती देख महाबाहू. तेथ अर्जुनाचा सुतू सात्यकी अपराजितू. धृष्टद्युम्न नृपनातू शिखंडी हन. विराटादी नृपवर जे सैनिक मुख्य वीर. तेही नाना शंख निरंतर अस्फुरिले. तेणे महाघोष निर्घाते शेष कूर्म अवचिते. गजबजोनि भूभारा ते सांडू पाहती. तेथ तिन्ही लोक डळमळीत मेरू मंदार आंदोळीत. समुद्र जळ उसळत कैलास वेरी. पृथ्वी तळ उलथो पाहत आकाश असे असुडत. तेथ सडा होत नक्षत्रांचा सृष्टी गेली रे गेली. देवा मोकळवादी झाली. ऐसी एक टाळी पिटली सत्यलोकी. दिहाची दीन थोकला जैसा प्रळय काळ मांडला. तैसा हाहाकार झाला तिन्ही लोकी. ते देखोनी आदिपुरुष विस्मितो म्हणे झणे होय पा अंतु. मग लोपिला अद्भुत संभ्रमुतो म्हणून विश्व सावरले. एरवी युगांत होते ओढवले. ते महा जय महाशंख अस्फुरले कृष्णादिकी. तो घोष तरी उपसंहारला परी पडिसाद होता राहिला. तेने दळभार विध्वंसिला कौरवांचा. जैसा गजघटा अंतु सिंहलीला विदारितो. तैसा हृदया ते भेदितु कौरवांचिया. तो गाजत जव ऐकती तव उभेची ही घालिती. एकमेका ते म्हणती सावध रे सावध.
अथ व्यवस्थितान् दृष्ट्वा धार्तराष्ट्रान् कपिध्वजा प्रवृत्ते शस्त्रसम्पाते धनुरुद्यम्य पाण्डवः। ते बळे प्रौढी पुरते महारथी वीर होते. ते पुनरपि दळाते आवरिले. मग सरिसेपणे उठावले धनुवटोनी उचलले. तया दंडी क्षोभले लोकत्रय. तेथ बाणवरी धनुर्धर वर्षताती निरंतर. जैसे प्रळयांत जलधर अनिवारका. ते देखिलिया अर्जुने संतोष घेऊनी मने. मग संभ्रमे दिटी सेने घाली तसे. तव संग्रामी सज्ज झाले सकळ कौरव देखिले. तव लीला धनुष्य उचलले पांडुकुमरे. हृषीकेशं तदा वाक्यमिदमाह महीपते. अर्जुन उवाच सेनयोरुभयोर्मध्ये रथं स्थापय मेच्युत. यावदेतान्निरीक्षेऽहं योद्धुकामानवस्थितान्. कैर्मया सह योद्धव्यमस्मिन् रणसमुद्यमे. योत्स्यमानान् वेक्षेऽहं य एतेऽत्र समागताः. धार्तराष्ट्रस्य दुर्बुद्धेर्युधे प्रियचिकीर्षवः. ते वेळी अर्जुन म्हणतसे देवा आता जडकरी रथु पेलावा. नेऊनी मध्ये घालावा दोही दळा. जव मी नावे कहे सकळ वीर सैनिक. न्याहाळीन असेक झुंजते जे ते. येत आले असती अघवे परी कवणेसी म्या झुंजावे. हे रणी लागे पहावे म्हणूनिया. बहुत करोनी कौरव हे आतुर दुःस्वभाव. वाटिवे विनहाव बांधिती झुंजी. झुंजाची आवडी धरिती परी संग्रामी धीर नवती. हे सांगोनी राया प्रती काय संजयो म्हणे.